हा, लक्ष द्या. काल आपण वजनाचं शिकलो. वजनामध्ये आपण किलोग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम, 2 किलोग्रॅम, पाव किलोग्रॅम, अर्धा किलोग्रॅम, पाऊण किलोग्रॅम, सव्वा किलोग्रॅम, 1.5 किलोग्रॅम, 1.75 किलोग्रॅम, 2 किलोग्रॅम, 2.5 किलोग्रॅम. पुन्हा आपल्या इकडले कोणकोणते शिकलो? छटाक, अर्धी छटाक किंवा पाव किलोग्रॅमचा अर्धा पाव किलोग्रॅम, या गोष्टी आपण शिकल्या. बस, आता ते जर तुमच्या पक्के ध्यानात आला असेल तर तुम्हाला हे ध्यानात येण्यासाठी अडचण येणार नाही. हे सुद्धा त्याच्यासारखंच आहे. फक्त इथं काय शिकायचं आहे आपल्याला? जरासं पॉज कर. काय करायचं आहे आता? आज शिकायचं आहे अंतर. काय शिकायचं आहे? अंतर. आता हे दुसऱ्या तिसऱ्या वर्गापासून आहे अंतर शिकायचं. आपण अंतर मोजतो बघा. अंतर समजा तुम्हाला सांगितलं की हे पेन आहे, या पॉइंटचे एवढे टीप आहे वरचं, याची लेंथ मोजा, लांबी मोजा. लांबी मोजता येते, याची लांबी मोजता येते. पण तुम्हाला सांगितलं बघ याची लांबी मोजा आणि तुम्ही गेले त्या दुकानदाराजवळ, एक टेप असते बघा असा लांबवाला, कापड दुकानदाराजवळ किंवा टेलर जवळ असा टेप असला लांबवाला, तुम्ही जर ते घेऊन आले आणि त्यांना मोजतो म्हणले, मोजता येईल? पण त्याची गरज काय इथे? त्याची गरज आहे का इथं? नाही. याला छोटं माप लागेल मोजायला. आपल्या कंपासमध्ये जे स्केल पट्टी आहे त्याच्या साहाय्याने तुम्ही हे मोजू शकता. बरं, ते आता स्केल पट्टी साहाय्याने आपण याला मोजलं. पण जर तुम्हाला कोणी सांगितलं की नाही, मला आता काय करायचं, अंतर मोजायचं, पण कोणतं मोजायचं? इथून बाबळीपर्यंत, इथून बाबळी या गावापर्यंत मोजायचं. आणि तुम्ही काय केलं, कंपास पेटीची स्केल पट्टी काढली आणि मोजतो म्हणली, ते मोजायला किती वेळ लागेल? नाही. म्हणजे कमी अंतर मोजायला एक माप वेगळं असते आणि लांबचं अंतर मोजायला माप वेगळं असते. याचा अर्थ कमी अंतर हे आपण वेगळ्या युनिटनं मोजतो आणि जास्त लांबचं अंतर आपण वेगळ्या युनिटनं मोजतो. जसं तुम्ही दुकानामध्ये गेले होते काल साखर घ्यायला, तुम्ही कधी ऐकलं का कोणाचं की दुकानदाराला म्हणले, असं फार कमी वेळा होते, एखाद्या वेळेस होतही असेल पण सरासरी होतच नाही. कधी ऐकलं का दुकानदाराजवळ गेले आणि त्याला काय म्हणले की दादा मला एक छटाक साखर दे? सरासरी एक छटाक साखर कोणी मागत नाही. एक तर आपण किलोभर मागल, अर्धा किलो मागल, पाव किलो मागल, नाही की नाही? बरं, कधी कधी असं होत नाही की तुम्ही जाता दुकानामध्ये शेंगदाणे तुम्ही एक छटाक मागता, पण दुकानामध्ये जाता आणि त्या दुकानदाराला काय म्हणता, मला एक क्विंटल शेंगदाणे दे. म्हणतो का आपण? नाही. म्हणजे त्यांचं माप, कोणती वस्तू किती घ्यायचं हे माप ठरलेलं आहे आणि त्याला एकक ठरलं आहे. एकक कोणतं लावायचं त्याला, किलोग्रॅम लावायचं की ग्रॅम लावायचं, पाव किलो म्हणायचं की अर्धा किलो म्हणायचं. तसं अंतराचं आहे. तसं कशाचं आहे? अंतराचं. अंतराचं बघा, जसं आपल्या वर्गामध्ये सर्वात लहान कोण आहे?
नाही नाही, दिसायला लहान कोण आहे? वेदिका आहे. पण आपण म्हणलो बा आपल्या शाळेमध्ये लहान कोण आहे, तर पहिल्या वर्गातलं कोणतं तरी लेकरू लहान येईल, आहे की नाही? म्हणजे आपण म्हणलो बा कोणाचं वजन सर्वात जास्त आहे, सोहमचं येईल. आणि कोणी म्हणलं बा सगळ्यात कमी वजन कोणाचं आहे, तर आणखी त्या चौथ्या वर्गातली पोरगी येईल, ठीक आहे? म्हणजे प्रत्येकाचं वजन या गोष्टी वेगवेगळ्या असतात. घराची साईज वेगवेगळी असते, शेताची साईज वेगवेगळी असते, तसं अंतराचं आहे. मग अंतरामध्ये आहे की नाही एक माप आहे आपल्या व्यवहारात सांगालो मी, त्याच्यापेक्षा खूप लहान लहान माप आहेत. तुम्ही कधी ऐकला असेल की माझ्या काकाला मूतखडा झाला, किडनी स्टोन, दगड होते किडनीमध्ये, त्यामुळे त्यांचं काय व्हायला, पोट दुखायलं. मग डॉक्टरला सांगते खडा झाला, एवढा एवढा झाला. मग गावातले लोक विचारते, अहो खडा झाला केवढा झाला? ते म्हणते का अहो 1 किलोचा खडा आहे. 1 किलोचा खडा बसणार आहे का? किडनीच नाही 1 किलोची. मग त्या खड्याची साईज लहान आहे. मग ते काय म्हणते, खड्याची साईज 7 mm आहे म्हणते, 4 mm आहे म्हणते. मग mm म्हणजे माप काय होय, त्या आपल्या स्केलपट्टी सेंटीमीटर असते की नाही, त्याच्यापेक्षा लहान माप होय. पण ते आपल्याला घ्यायचं नाही. आपल्याला काय घ्यायचं, सगळ्यात लहान माप आपल्या वापरातलं सेंटीमीटर. कोणतं घ्यायचं? सेंटीमीटर. सेंटीमीटर लोक असले तर से सेंटी, सेवर अनुस्वार डॉट मी, याच्यावर कर झूम, म्हणजे सेमी म्हणजे हे सेंटीमीटर. सेंटीमीटर म्हणजे मीटर नाही, मीटर नाही, फक्त मीटर पेक्षा तो लहान आहे, म्हणजे सेंटी मीटर पेक्षा तो लहान. मग तुम्हाला सांगतो मी सेंटीमीटर म्हणजे काय. आता पॉज कर, बंद केलं काय?
हॉस्पिटल.
ओके. हा, आता बघा, हा इकडे बघा, या स्केल पट्टीवर तुम्हाला बघा काही आकडे दिसायले तर हे बघा 1 2 3 4 5 ते हे कुठपर्यंत दिसायले रे? हे 15 पर्यंत, 15 पर्यंत, 15 पर्यंत दिसायले. तर हे या पहिल्या रेषेपासून या सीएम नाव दिसायला, सीएम, सीएम म्हणजे C for centi, M for metre, centimetre. CM पासून जे 1 पर्यंत जे गेलो 1 पर्यंत, म्हणजे इथून इथून ते इथपर्यंतचं अंतर 1 सेंटीमीटर झालं. आणि पुन्हा या सीएम पासून ते या 2 पर्यंत गेलं की मग 2 सेंटीमीटर झालं. बरेच जण काय म्हणते, तर 1 पासून इथपर्यंत गेलं की 2 सेंटीमीटर झालं. नाही, ते मधलं अंतर एवढं एवढं 1 सेंटीमीटरच आहे. जेव्हा या काठापासून सुरुवात करावं लागेल, या काठापासून 1 पर्यंत गेलं 1 सेंटीमीटर, या काठापासून 2 पर्यंत गेलं 2 सेंटीमीटर, या काठापासून 3 पर्यंत गेलं 3 सेंटीमीटर, आणि या काठापासून जर असं या 10 पर्यंत गेलं तर किती सेंटीमीटर होईल?
10 सेंटीमीटर.
मग ही स्केल पट्टी किती सेंटीमीटरची आहे?
15.
हा, 15 सेंटीमीटरची आहे. हे सर्वात लहान आहे. म्हणजे थोडक्यात सेंटीमीटर म्हणजे इतकं इतकं माप, इतकं इतकं माप.
मोठी आहे.
हा, आता बघा, तुम्ही आहे की नाही स्केलपट्टी पाहिली. साधारणतः स्केलपट्टीची लांबी तुमच्या छोट्या एवढी लांबी त्याची निघली. आणि किती आहे ही? ही या 1 पासून 15 पर्यंत याची लांबी आहे, म्हणजे 15 सेंटीमीटर आहे. 15 सेंटीमीटर आहे. मी जर तुम्हाला म्हणलो की तुमचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाची लांबी मला मोजून दाखवा, ऐका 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 तुम्ही, तर तुम्ही ती लांबी कशानं मोजसाल? स्केलनं मोजसाल की नाही? तुम्ही काय त्या टेप आणसाल का दुकानदाराजवळचा? नाही. तुम्ही कशानं मोजसाल? तुम्हाला कळलं की पुस्तकाची लांबी छोटी आहे आणि छोटं मोजण्यासाठी एकक कोणतं लागेल? छोटं लागेल. आणि छोटं एकक कोणतं आहे? सेंटीमीटर. छोटं एकक कोणतं आहे? आणि सेंटीमीटर कशावर आहे? स्केल पट्टीवर आहे. मग तुम्ही काय करसाल? त्या स्केल पट्टीच्या सहाय्याने पुस्तकाची लांबी मोजसाल. मग या सेंटीमीटरहून मोठं काय आहे? सेंटीमीटरहून मोठं काय आहे? मीटर. सेंटीमीटर मोठं काय आहे? मीटर. सेंटीमीटर मोठं काय आहे? मीटर. तुम्हाला जर कोणी विचारलं की 10 रुपये आहेत, किती रुपये आहेत? 10 रुपयामध्ये रुपये किती बसते? तर एक एक रुपये. तुम्हाला जर कोणी विचारलं 100 रुपये, 100 रुपयामध्ये रुपया रुपया किती बसते? बरोबर. मग मीटर जे आहे ना हे मोठं आहे. जसं रुपयापेक्षा 100 मोठे आहेत तसं मीटर हे सेंटीमीटरपेक्षा मोठं आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की मीटर मध्ये सेंटीमीटर किती बसते? तर मीटर मध्ये सेंटीमीटर किती बसते? तर त्या दिवशी आपण लिहिलं होतं, आता हे ध्यानात ठेवायचं. आपल्या त्या रुपयाचा सिद्धांत लावायचा. मीटर मध्ये सेंटीमीटर 100 बसते. तर मीटर मध्ये सेंटीमीटर किती बसते? तर एका मीटर मध्ये सेंटीमीटर 100 बसते. तर 2 मीटर मध्ये सेंटीमीटर किती बसतील? आणि 5 मीटर मध्ये सेंटीमीटर किती बसतील? म्हणजे 1 मीटर, मीटरला मी काय करतो माहितीये का? मी डॉट म्हणजे मीटर. 1 मीटर बरोबर 100 सेमी. सेमी, से डॉट मी डॉट स वर अनुस्वार, सेमी. सेमी म्हणजे काय? सेंटीमीटर. म्हणजे 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. आणि 5 मीटर म्हणजे रे किती? किती? 500 सेंटीमीटर. 5 मीटर म्हणजे किती? 500 सेंटीमीटर. हे कळलं का तुम्हाला? कोणी आहे ज्याला नाही कळलं? आता बघा, म्हणजे आपण जर म्हणलो आपल्या वर्गातले 3 लेकरं काढा लहान्यापासून मोठ्यापर्यंत, मग मी काय म्हणणार? सगळ्यात लहान वेदिका आहे, वेदिकान मोठा सौरव आहे, सौरव मोठं कोण आहे? अर्पिता आहे, है की नाही? अर्पिता आहे, सृष्टी आहे, बाकीचे आहेत समजा. पण आपण 3 नंबर काढले समजा, अगोदर वेदिका, नंतर सौरव, नंतर आपण अर्पिता म्हणू, अर्णव म्हणू, कोणाला म्हणू आपण. हे झाले त्याची लांबी. मग या लांबीमध्ये आपल्याला कसं करायचं? लहान कोण आहे रे सगळ्यात? हे एकक, हे सेंटीमीटर, मीटर, हे याच्यात लहान कोण आहे? सेंटीमीटर. याच्यात लहान कोण आहे?
ह्याच्यामध्ये लहान आहे म्हणजे सेमी. सेमीहून मोठं कोण आहे? मग मोठ्याच तोंड असं, मोठ्याच तोंड असते असं. मग याचं तोंड आपण असं करू, मीटर, मीटर कड मीटर. आता मीटरहून मोठं कोण आहे? कोण सांगते मीटरहून मोठं? ऐका, नाही नाही नाही, तुम्हाला कोणी म्हणलं की सोयरे हो, आम्हाला नांदेडला जायचं आहे, इथून नांदेड किती लांब आहे म्हणतात की नाही? बरं, नांदेड जाऊ द्या. कोणी म्हणलं बा इथून बाळापूर किती लांब आहे, तुम्ही काय उत्तर काय देतात लोक? किती लांब आहे म्हणते उत्तर? 15. हा, 15 काय किलोमीटर. कोणी म्हणते का इथून बाळा 15 मीटर आहे म्हणून? 15 मीटर म्हणजे काय रे? हे 1 मीटर, हे 2, हे 3, हे 4, असं 15 झालं की संपलं 15 मीटर. कोणी म्हणते का असं? नाही. 15 किलोमीटर म्हणजे लई लांब असते. आता ही 1 मीटर होय, हे 1 मीटर होय, आणि एका किलोमीटर मध्ये असे मीटर 100 नाही, 1000 बसते तर. किती बसते तर? एक. म्हणजे मला असे 1000 पावले टाकली की 1 किलोमीटर होईल. आता ते अंतर कोणतं आहे माहिती आहे का तुम्हाला? इथून आपली वस्ती शाळा आहे की नाही, वस्ती शाळा ती 1 किलोमीटर आहे. किती आहे? म्हणजे मला असे पावले टाकावं लागतील, 1, 2, 3, 4, असे मी 1000 खेप टाकले की ती वस्ती शाळा येते. म्हणजे ती शाळा किती लांब आहे इथून? 1000 मीटर आहे. मग 1000 मीटर म्हणजे काय लय मोठी लय लांब नाही. 1000 मीटर म्हणजे फक्त 1 किलोमीटर. म्हणजे सेंटीमीटरहून मोठं कोण आहे? मीटर. आणि मीटरहून मोठं कोण आहे? किलोमीटर. मग किलोमीटरला मी काय करतो? की डॉट मी डॉट. मी तुम्हाला मग सांगितलं, मी काय सांगितलं मग? किलो म्हणजे 1000. किलो म्हणजे काय? 1000. मग किलो मीटर म्हणजे 1000 मीटर. 1000 मीटर म्हणजे काय? 1 किलोमीटर
1 किलोमीटर
बरोबर काय? किलो म्हणजे हा 1000 काय मीटर. मीटर, किलोमीटर नाही, हा मीटर. म्हणजे याच्यातल्या मेन दोन गोष्टी शिकल्या आपण. काय शिकल्या? 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर आहे की नाही? एका मीटर मध्ये किती सेंटीमीटर बसते तर? आणि 1 किलोमीटर म्हणजे हा 1000. आता बघा, तुम्हाला जर म्हणलो असतो मी हे घ्या पोरोहन पाठ करून टाका, पाठ होत होतं समजा, पण तुम्ही विसरत होते पुन्हा. मग हे विसरत नाही. तुम्हाला म्हणलं सृष्टी लक्ष दे इकडं, तुम्हाला म्हणलं की 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर आहे, तुम्ही फटकन सांगता 100 सेंटीमीटर. आणि 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर? 1000 मीटर. 1000 मीटर. मग 2 किलोमीटर म्हणजे किती मीटर?
हा, 2000 मीटर. बस, हे तुम्हाला याच्यातलं हे दोनच माप मेन हातात, सेंटीमीटर, त्याच्यावर मोठं मीटर आणि मीटरवर मोठं किलोमीटर. आता मला फक्त तुम्ही एवढंच सांगा की कोणतं माप तुम्ही कुठं अंतराचं कुठं वापरणार? नाही नाही नाही, ऐका, मी जर म्हणलो तुम्हाला की तुम्ही तुमच्या पेनची लांबी मोजा, पेनची, ऐका ऐका, नाही नाही नाही, मला मोजायची गरज नाही.
स्केल पट्टीला.
हा, स्केल पट्टीनं कोण मोजणार? नाही, छोटी नाही, त्याचं माप एकक कोणतं आहे? एकक, एकक कशाला म्हणायचं सांगतो तुम्हाला. एकक म्हणजे सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर याला एकक म्हणतात, ते ध्यानात ठेवा. मग सेंटीमीटर आहे काय, म्हणून तुम्ही पेनची लांबी कशानं मोजणार? स्केलनं. स्केलनं का मोजणार? कारण ते सेंटीमीटर मोजते. काय मोजते ते? सेंटीमीटर. मी जर तुम्हाला म्हणलो की इथून ऑफिसची लांबी किती आहे ती मोजायची, नाही, टेपनं मोजणार, बरोबर? टेपनं का मोजणार? त्याचं एकक काय आहे? सेंटीमीटर आहे की मीटर आहे? हा, मीटर आहे, ठीक नाही? तुम्हाला जर म्हणलं मी की इथून माळापर्यंतची लांबी मोजा महादेवाच्या, तर तुम्ही कशानं मोजणार? किलोमीटरनं मोजणार, कारण ते लांब अंतर झालं ना ते. पण तरी सुद्धा ज्या गोष्टी 1000 मीटरच्या आत येतात, 1000 मीटरच्या आत येतात, त्यांची लांबी आपल्याला मीटरनच मोजावी लागते. म्हणजे इथून तुमचं जे विहीर आहे आपल्या गावाबाहेरची, ती जर मोजायची किती लांब आहे, तर आपल्याला मीटरनच मोजावं लागेल, कारण ती 1 किलोमीटरच्या आत आहे ना ती. जर तुम्हाला किलोमीटरमध्ये मोजायचं असेल तर मग किलोमीटर काय होईल? अर्धा किलोमीटर होईल किंवा त्याच्यामध्ये 200 मीटर होईल, 300 मीटर होईल, पण ते किलोमीटरच्या आत येऊन जाईल. अर्धा किलोमीटर म्हणजे 500 मीटर. जसे 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर, 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर, तर अर्धा किलोमीटर म्हणजे किती मीटर? हा, असं आहे. म्हणजे इथून ते आपलं विहीर आहे की नाही, साधारणतः 500 मीटर आहे. सध्या तुम्ही कोणत्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या? 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. मग याच्या प्रमाणामध्ये त्या गोष्टी वाढत जातील. हा, कर बंद. हा.